अखिल भारतीय वीरशैव वाणी लिंगायत संघटनेतर्फे लातूर शहरातील नवनिर्वाचित नगरसेवक
श्री. स्नेहल उटगे, सौ. श्रावणीताई झिपरे, गोरीबी असिफ बागवान यांचा सत्कार करून शुभेच्छा देताना.
संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष गुलाब पाटील, प्रदेश उपाध्यक्ष श्री शिवराज मिटकरी, प्रदेश उपाध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, जिल्हा अध्यक्ष लातूर शहर श्री महेश तोंडारे.
लातूर जिल्हा उपाध्यक्ष श्री. तानाजी झुंजे पाटील, लातूर शहर जिल्हा उपाध्यक्ष श्री. कल्याण घुगरे, लातूर शहर जिल्हा उपाध्यक्ष श्री. गुरुनाथ मिरजगावे, श्री. भुसेसाहेब, श्री. आसिफभाई बागवान आदी उपस्थित होते.
क्षण आहे की आपले ॲडव्होकेट स्नेहल उटगे साहेबाचा सत्कार करायचा. गुलाब पाटलाची संकल्पना की आपल्या संघटनेमार्फत आपण उटगे साहेबाचा सत्कार करायचा आहे. एका निमित्तानं आमची संघटना एक ठिकाणी येते. अखिल भारतीय वीरशैव वाणी लिंगायत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गुलाबरावजी पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष शिवराजी मिटकरी साहेब, प्रदेश उपाध्यक्ष राजेश पाटील साहेब, लातूर जिल्हाध्यक्ष महेश तोंडारे साहेब, लातूर उपजिल्हाध्यक्ष मिरजगावे साहेब, लातूर उपजिल्हाध्यक्ष जे कल्याणजी घोगरे साहेब आणि मिटकरी साहेबाचे स्नेह हे कार्यक्रमाला उपस्थित आहेत. पाटील साहेबांच्या कल्पनेतून आपल्या समाजातला असो आणि कुठलाही असो की आपण निवडून आलेल्या माणसाला प्रोत्साहन द्यायचं आणि त्यांचा सत्कार करायचा. ही तर आपल्या जवळीक आहेत, ह्यांचा तर सत्कार अगोदर करायचा. लय दिवसांनी पाटील साहेबांची इच्छा होती की आज उद्या आज उद्या चाललेलं होतं, त्याचा योग आज आला. आणि आज आल्यामुळं स्नेहल उटगे साहेब म्हणजे मोठा संपर्क आहे, जनतेशी संपर्क आहे आणि जनतेने ह्यांच्यावर खूप मोठी आता जबाबदारी टाकलेली आहे. ही जबाबदारी म्हणजे त्यांच्यासाठी काही नाही, ही सहज पेलते हे आम्हाला शंभर टक्के आत्मविश्वास आहे. पण आमचे एका आमच्या संघटनेच्या वतीनं उपमहापौर या पदासाठी उटगे साहेबांची जर निवड झाली तर ही आमच्या समाजासाठी, आमच्या संघटनेसाठी खूप आनंदाची बाब आहे असं मला वाटते. उटगे साहेबाचं एवढ्या संघर्षातून पहिल्यांदाच उभारणार, पहिलेच उमेदवार आहेत, तरी यांचा संपर्क मोठा असल्यामुळं ह्यांनी भरपूर मताने ह्या आठ प्रभागामध्ये निवडून आलेले आहेत असे मी बाहेर चर्चा चर्चा ऐकतो. आणि साहेबाचा खूप मोठा संपर्क आहे, मनमिळाऊ स्वभाव आहे, त्याच्यामुळं ह्यांना साऱ्या जातीनं सर्व जाती समभावाने धरून सर्व मतदारांनी ह्यांच्यावर मताचा खूप मोठा वर्षाव करून भरपूर मताने ह्यांना निवडून दिलं. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. गडकरी साहेब, दुसरे प्रदेशाध्यक्ष राजेश पाटील साहेब, लातूर जिल्हा अध्यक्ष ज्यांचं की जाळं साऱ्या लातूर मराठवाड्यामध्ये पसरले तोंडारी ट्रान्सपोर्टच्या नावानं, असे तोंडारी साहेब, लातूर जिल्हा उपाध्यक्ष नीरज गावे साहेब, लातूर जिल्हा उपाध्यक्ष कल्याणजी गोगरे साहेब, असे आमच्या संघटनेचा सारा टोटल परिवार पुण्याच्या पुण्यानिमित्तानं एक ठिकाणी येण्याची एक संधी येते आहे. त्याच्यामुळं गुलाब पाटलाची प्रेरणा की आपण आपल्या संघटनेमार्फत निवडून आलेल्या प्रत्येक उमेदवाराला प्रोत्साहन देऊन आपल्या संघटनेमार्फत सत्कार करू अशी गुलाब पाटलाची संकल्पना आहे. त्याच्यामुळं आम्ही म्हणलं आता बालाजी झिपरे नावच बालाजी, बालाजीची काय यात्रा लहान असते का खूप मोठी असते, मग ह्यांच्याकडे का मतदान कमी आहे का? मतदार भरपूर भरपूर मतानं बालाजी झिपरे साहेबाची मिसेस भरपूर मतानं निवडून आले आहे. त्याच्याबद्दल आम्ही साऱ्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुढील वाटचालीसाठी महापालिकेला आता महापौर आता इतर आल्यामुळं आपली संधी गेलेली आहे, पण ते आता कधी तर पुढे जायचं, तीन वर्षाला दोन वर्षाला काय फेरबदल झाला तर ते आता आपला नंबर लागेल अशी अपेक्षा करतो आणि मी इथं थांबतो.